नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा 2023चा अंतिम निकाल जाहीर झाला. त्यात पुणे येथील सारथी संस्थेमार्फत मुलाखतीसाठी प्रायोजित 45 विद्यार्थ्यांपैकी 20 विद्यार्थ्यांची अंतिम गुणवत्ता यादीत निवड झाली, ज्यामध्ये 4 विद्यार्थिनींचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यातून 6, नाशिक जिल्ह्यातून 5, अहमदनगर जिल्ह्यातून 2, तसेच कोल्हापूर, बुलढाणा, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली आणि सातारा जिल्ह्यातील प्रत्येकी एक विद्यार्थी यशस्वी झाला, अशी माहिती सारथी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी दिली. छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था अर्थात सारथी पुणे ही संस्था मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी काम करते. लक्षित गटातील उमेदवारांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता सारथी संस्था प्रयत्नशील आहे. मागील 3 वर्षात सारथी संस्थेमार्फत 58 विद्यार्थी UPSC परीक्षेत यशस्वी झाले. यावर्षी 20 विद्यार्थी यशस्वी झाले असून आतापर्यंत सारथी संस्थेमार्फत एकूण 78 विद्यार्थी UPSC परीक्षेत यशस्वी झाले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.